आमदार अभिजित पाटलांचे नाव न घेता कांबळे आणि मोरे यांचा घणाघात. madha तालुक्याचे माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या प्रयत्नातून झालेल्या सोलंकरवाडी येथील पाच एम व्ही ए रोहित्राचं उद्घाटन आज सोलंकरवाडी येथे माढ्याचे सभापती विक्रमसिंह शिंदे यांच्या हस्ते व जिल्हा परिषदचे माजी सभापती शिवाजी कांबळे, शंभूराजे मोरे व सोलंकरवाडी ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या प्रसंगी मोन्निम ग्रामपंचायतीचे माजी सरपंच चांगदेव मामा वरवडे, अण्णासाहेब शेंडगे, मोरे भाऊसाहेब, श्रीकांत पाटील, सुनील शेळके, बाळासाहेब भांगिरे, मधुकर गलांडे, अतुल माळी, नागनाथ माळी, सुधाकर राजगे, विठ्ठल जाडकर, सोमनाथ शेंडगे, शाहू सोलंकर, अक्षय भांगिरे, मोरे गुरुजी, धनाजी राजगे, उमेश मोरे, आबा मोटे, सुरेश पांढरे यांच्यासह सोलंकरवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे आणि शंभूराजे मोरे यांनी आमदार अभिजित पाटील यांचे नाव न घेता उद्घाटनाच्या या श्रेयवादावरून चांगलाच घणाघात केला आहे. काय म्हणाले कांबळे आणि मोरे, पहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सध्या सोलंकरवाडीतल्या या पाच एम व्हीच्या सबस्टेशनचं उद्घाटन आता सभापती विक्रम शिंदे, त्याचबरोबर सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी शंभूराजे मोरे आणि त्याचबरोबर ग्रामस्थ सोलंकरवाडी यांच्या उपस्थितीत आता या ठिकाणी सोलंकरवाडीच्या या सबस्टेशनचं उद्घाटन या ठिकाणी झालंय. काय सांगाल नाना, आता काल एक उद्घाटन सोहळा रंगला होता आणि आज आता हा उद्घाटन सोहळा रंगतोय, नेमकं काय, नेमकं श्रेय कोणाचं, आता काय सांगाल?
खरं तर मौजे सोलंकरवाडी तालुका madha येथे गेल्या पाच सात वर्षापूर्वी या तालुक्याचे नेते आमदार बबनराव शिंदे यांनी या छोट्याशा गावामध्ये सबस्टेशन मंजूर करून घेतलं. त्यावेळेला कोणालाही वाटलं नव्हतं की सोलंकरवाडीला एम एस सी सबस्टेशन होतंय आणि अतिशय थोडं क्षेत्र असताना सुद्धा या तालुक्याचे नेते आमदार बबनराव शिंदे यांनी भविष्याचा वेध घेऊन या ठिकाणी हे सबस्टेशन मंजूर करून आणलं आणि गेल्या वर्षी या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रभाई फडणवीस, आदरणीय अजितदादा पवार साहेब या दोन्ही नेत्याच्या माध्यमातून madha तालुक्यामध्ये बारा ठिकाणी पाच एम चे अतिरिक्त ट्रान्सफॉर्मर मंजूर करण्याचं काम मागच्या तीस चाळीस वर्षाच्या इतिहासात इतकं मोठं काम आदरणीय आमदार बबनदादाच्या प्रयत्नातून या तालुक्यामध्ये झालं. याला कुणीही सांगायची काय दुसऱ्या ज्योतिषाची गरज नाही. त्याच्या मागं एकमेव असं कारण होतं की भविष्याचा वेध घेत असताना या तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे आणि पाण्याचा प्रश्न ज्यावेळेला मिटतो त्यावेळेला विजेचा प्रश्न निर्माण होतो आणि ही मूळ मेख आदरणीय दादांनी या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ओळखली आणि ॲट ए टाइम एका टायमिंगला बारा नवीन अतिरिक्त ट्रान्सफॉर्म बारा अतिरिक्त गावामध्ये आणि नवीन स-, तीन सबस्टेशन या तालुक्यामध्ये मंजूर करण्या आणण्याचं काम फार मोठं काम या तालुक्यातील जनतेचं शेतकऱ्यासाठी केलेलं असल्यामुळं कुणी उद्घाटन केलं ह्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. जे दादांनी केलं आणि जे दादांनी केलेलं आहे त्या कामाचं श्रेय या ठिकाणी निश्चितपणे तालुक्याचे तरुण सभापती विक्रमदादा शिंदे या ठिकाणी येऊन सर्व सोलंकरवाडी ग्रामस्थांच्या सहकार्याने त्यांच्या आग्रहास्तव, ते काल म्हणत होते, दादांना मी फोन केला, दादा काय काय करायचं आपल्याला, आपली सवय आहे दादांची, काम बोलणं कमी आणि काम जास्ती, आणि म्हणून उद्घाटन करण्याची घाई आम्हाला नव्हती. खरं तर मागच्या आठवड्यामध्ये सगळी मंडळी दादाला फोन केला, शंभूला फोन केला आणि या ठिकाणी सांगितलं उद्घाटन घेतलं पाहिजे, सगळ्या ग्रामस्थांची इच्छा होती, परंतु त्यांच्याच भावकीमध्ये एक दुर्दैवी घटना दोन घडल्या आणि त्यामुळे हा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही रद्द केला. आणि केवळ आणि केवळ या लोकांच्या सोलंकरवाडीच्या लोकांच्या इच्छेखातर आज दादा या ठिकाणी आले आणि या भागामध्ये या पंचकृषीमध्ये मग सोलंकरवाडी असेल, आरण असेल, बावे असेल, मोडलिंब असेल, या गावातील शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचे विजेचे दिवस निश्चितपणे या ठिकाणी येणार आहेत. याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका येण्याचं काही कारण नाही. याचं कारण की पुढच्या चाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये madha तालुक्यामध्ये कुठल्याही भागामध्ये नवीन सबस्टेशनची गरज लागणार नाही, इतकी अतिरिक्त ट्रान्सफॉर्मर आदरणीय आमदार बबनदादांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये निर्माण झालेले असल्यामुळं या तालुक्यामध्ये शेतीच्या पाण्याच्या प्रश्नाबरोबर विजेच्या प्रश्नाचा सुद्धा या ठिकाणी निकाली काढण्याचं काम आदरणीय दादांनी गेल्या तीन चार वर्षाच्या कालखंडामध्ये सातत्याने, बऱ्याच वेळेला काय होतं, दादांची सवय आहे कमी बोलणे, पत्र दिले की दादांचा त्या ठिकाणी निर्णय होत होता आणि म्हणून एवढ्या मोठ्या ताकदीच्या नेत्यांनी या तालुक्यातील महत्वाच्या प्रश्नाच्या संदर्भात अतिशय कमी वेळामध्ये ही सगळी सबस्टेशन मंजूर करून आणल्याबद्दल मी तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीने आदरणीय दादांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि दुसरं कारण की आज दादा त्या ठिकाणी अमेरिकेला उपचारासाठी त्या ठिकाणी गेलेले आहेत. आम्हा सर्व शेतकऱ्यांच्या वतीने सर्व जनतेचा आशीर्वाद त्यांना मिळावा, त्यांचे लवकरात लवकर चांगल्या पद्धतीची शस्त्रक्रिया व्हावी आणि परत एकदा या तालुक्यामध्ये राहिलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या सोडवणूक करण्यासाठी आदरणीय दादा निश्चितपणे थोड्याच कालावधीमध्ये अमेरिकेहून परत येऊन पुन्हा या ठिकाणी जोमानं कामाला लागतील हा विश्वास आपण पांडुरंगाच्या चरणी, संत शिरोमणी सावता महाराजांच्या चरणी या ठिकाणी त्यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी अशा पद्धतीची नम्र सगळ्यांच्या वतीने आपण या दोन्ही संताला आणि देवाला आपण प्रार्थना करूया आणि हे सबस्टेशनचं उद्घाटन या तरुण नेत्याच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे.
आता शंभू मोरे आपल्या सोबत असणार आहेत. अं, काय सांगाल आज आता सोलंकरवाडीचं उद्घाटन, काल परवा दुसरं उद्घाटन, आणि मग आता हे नेमकं madha तालुक्यात चाललंय काय हा जनतेला, सर्वसामान्य जनतेला प्रश्न पडतोय.
मागच्या तीस चाळीस वर्षाचा इतिहास पाहता madha तालुक्याच्या नेतृत्वाला विकास कामाची ओढ होती, परंतु आता नव्यानं विकास कामाचं श्रेय घेण्याचं काम अलीकडल्या कालावधीमध्ये जास्त मोठ्या प्रमाणात होत असताना दिसतंय. मला या निमित्तानं सांगायचं, आत्ताच आदरणीय नानांनी सांगितलं की या तालुक्याची सगळ्यात महत्त्वाची गरज होती ते म्हणजे पाण्याची. सीना madha लिफ्ट इरिगेशन योजना बोगद्याच्या माध्यमातून आदरणीय दादांच्या कालावधीमध्ये बहुतांश प्रश्न सुटत आलेला आहे. काही गावं वंचित आहेत, त्याचा पाठपुरावा गेली अनेक दिवस झालं दहा बारा गावांचा आम्ही करतोय. सुप्रमाच्या स्टेजला त्या गोष्टी गेलेल्या आहेत, तोही प्रश्न पाण्याचा सुटेल. जस जसं पाणी या भागात गेलं आणि शेतकऱ्यांना शेती बागायत होत गेली तस तशी लाईटची गरज मोठ्या प्रमाणात भासू लागली. ही गरज ओळखून आदरणीय दादांनी, आदरणीय या राज्याचे नेते आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा यांच्या माध्यमातून बारा ठिकाणी पाच एम व्ही चे ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी पाठपुरावा केला होता आणि त्याचाच प्रत्यय आज सोलंकरवाडीतील हा पाच एम व्ही चा ट्रान्सफॉर्मर बसवून झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं या भागाचा पुढच्या पाच दहा वर्षाचा लाईटचा प्रश्न नक्कीच सुटणार आहे. परंतु आता तुम्ही म्हणाल्याप्रमाणे माझी सध्याच्या नेत्यांना विनंती आहे की या तालुक्यातील जनता विकास कामाच्या पाठीमागे जाते, ना की श्रेयवादाच्या पाठीमागे कोणी लागू लागलं तर त्याला त्याचं वेटेज दिलं जात नाही. मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की आदरणीय दादांनी केलेल्या कामाचं श्रेय घेण्यापेक्षा तुम्ही नवीन काही कामं जी काही या तालुक्याची गरज आहे त्याच्या उभारणीमध्ये काम करा. आम्ही देखील तुम्हाला त्या गोष्टीला शुभेच्छा देऊ. परंतु दादांनी केलेलं काम, कारण लोकसभा होऊन जवळपास एक वर्ष झालं, विधानसभा होऊन सहा महिने झालंय, एकही नव्यानं कुठली प्रमा निघालेली नाही, नवीन मंजुरी दिसून येत नाही, मोठ्या प्रमाणात कुठलं काम दिसून येत नाही. आणि म्हणून साठी दादांच्या माध्यमातून झालेल्या कामांची उद्घाटन करून हे काम मीच केलं अशा पद्धतीचा आविर्भाव निर्माण करण्याचा प्रयत्न या तालुक्यामध्ये होताना दिसतोय. बजेटमध्ये आपल्या तालुक्याला अलीकडल्या कालावधीमध्ये कुठलाही निधी मिळालेला दिसत नाही आणि म्हणून साठी माझी विनंती आहे की येणाऱ्या कालावधीत बजेटमधून काही काम असतील, मोडनिंब एम I D C आदरणीय दादांच्या माध्यमातून याच पलीकडच्या माळावर मंजूर झाली, त्याचा फॉलोअप घेणं गरजेचं आहे. तुळशीबावी कॅनॉलचा प्रश्न प्रलंबित आहे, त्या त्या कालावधीमध्ये इलेक्शनच्या पिरियडमध्ये आपण सर्व भाषण करत असताना एक वर्षात पाणी नाही आलं तर आमदारकीचा राजीनामा करू अशा पद्धतीचे आपण भाषण केलेले. ते प्रश्न आदरणीय दादांच्या माध्यमातून या या भागातील सगळ्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी अंतिम टप्प्यात नेलेले आहेत. सुप्रमा स्टेजला एस एल टी सी ची कमिटीकडे ते प्रश्न प्रलंबित आहेत, त्याचा पाठपुरावा होऊन राहिलेली पाण्यापासून वंचित असलेली गावं त्यांना पाणी देणं गरजेचं आहे. याहून पलीकडची गोष्ट, आदरणीय दादांच्या माध्यमातून जी सीना माढा लिफ्ट इरिगेशन योजना झाली, पूर्वीचा दहा पंधरा वर्षाचा इतिहास बघता धरण तीस टक्के झालं की दादा त्याचा पाठपुरावा करायचा आणि सीना माढा लिफ्ट इरिगेशन योजनेला पाणी सुटायचं. आदरणीय आमदार महोदयांनी शब्द दिला होता की दादांच्या माध्यमातून दहा पंधरा माणसं त्या सीनामाडाच्या मेंटेनन्ससाठी असतील तर आम्ही तीस माणसं लावू आणि त्याचा मेंटेनन्स करून घेऊ. कशा पद्धतीनं अतिशय चांगली सीना माढा आम्ही देखील चालवून दाखवू. परंतु मला सांगावंच वाटतं की आपल्या मे मध्ये सुरुवातीला पाऊस पडला, नंतरच्या कालावधीत वीस पंचवीस दिवस झालं पावसानं आपल्याला दडी मारलेले आहे.
आदरणीय शिवानाना आम्ही सगळ्यांनी सीना माढाच्या ऑफिसला जाऊन भीमानगरला परवाच आम्ही आंदो आंदोलनाचं निवेदन दिलंय. तीस टक्के धरण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं सीना माढाला पाणी सुटणं आम्हाला अपेक्षित होतं, या तालुक्यातील जनतेला अपेक्षित होतं. कारण भीमा नदीला आपण बघितलं तर पन्नास हजार क्युसेक्स ओव्हरफ्लो पाणी सोडून दिलं गेलंय. त्या भागातल्या शेतीचा प्रश्न मिटला. समजा उजव्या कॅनॉलनं पाणी सोडलंय, बोगद्यानं पाणी सोडलंय, हे जे अठ्याहत्तर गावातली जवळपास कळत नकळत बेचाळीस गावांना सीना माढाचा लाभ होतो. या ठिकाणचे शेतकरी शेतकरी आपले मतदार आहेत, मग त्यांना तुम्ही कशा पद्धतीने न्याय देणार आहे? तुम्ही मागच्या पंधरा वीस दिवसाखाली सीना माढा खऱ्या अर्थानं चालू होणं अपेक्षित होती. आम्ही अलीकडल्या कालावधीत तुमच्याच माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून बाईटवर ऐकतो की मेंटेनन्सची कामं राहिली होती म्हणून सीना माढा लांबली आहे. परंतु मला सांगायचं आहे की दादांची टीम जर पंधरा लोकांची मेंटेनन्ससाठी काम करणार होती तर आपण तीस लावू म्हणत होता. एप्रिल पासून आतापर्यंत योजना बंद आहे, त्या कालावधीत मेंटेनन्सची कामं खऱ्या अर्थानं पूर्ण होणं आम्हाला अपेक्षित होतं. आणि मागच्याच पंधरा दिवसात जर पाणी सुटलं असतं तर जी काही पिकं केलेली आहेत शेतकऱ्यांनी सुरुवातीला लवकर पाऊस पडल्यामुळे कडधान्याची, त्यांना पाणी देण्याची परिस्थिती झाली नाही, तर पाऊस लांबला तर ती पिकं उद्ध्वस्त होण्याची शेतकऱ्यांची एकंदर चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे माझी विनंती राहील की सीना माढा त्वरित चालू होणं ह्या भागातील शेतकऱ्यांची खऱ्या अर्थानं गरज आहे आणि ते उद्घाटन करण्यापेक्षा ती चालू करण्यावर या भागातील शेतकऱ्यांनी लक्ष केंद्रित करावं असं मला या निमित्तानं वाटतं.
माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या कालावधीत उजनी धरणात तीस टक्के पाणी साठा असला तरी सुद्धा सीना माढा सुरू होत होती, परंतु आता धरण सत्तर टक्क्यावरती आले तरीही सीना माढा सुरू झालेली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं विकास कामाचं श्रेय घेण्यापेक्षा एखादं नवीन काम आणून त्याचं उद्घाटन करा असं शंभूराजे मोरे यांनी सांगितले. महत्त्वाचा मुद्दा नाना की आमदार बबनराव शिंदे यांच्या कालावधीत बारा गावं आणि तीन सबस्टेशन जी मंजूर झालेली होती त्याचा सर्वसामान्य जनतेला एक थोडासा आता एक क्युरियोसिटी आहे की नेमकं मग उद्घाटन होत आहे, मग नेमकं श्रेय कोणाचं, हे काम कोणी केलं, याबाबत जनतेत थोडीशी संभ्रम अवस्था आहे. काय नेमकं ती कोणती बारा गावं आहेत आणि ती तीन सबस्टेशन कोणती आहेत की जेणेकरून माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या कालावधी कालावधीत ही सगळी कामं झालेली होती.
खरं तर या ठिकाणी मी मगाच सांगितलं की आदरणीय दादांनी या तालुक्यामध्ये शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून अतिशय मोलाचं काम विजेच्या बाबतीत झालेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने सोलंकरवाडी असेल, पडसाळे असेल, आरण असेल, परित असेल, वरवडे असेल, सुरली असेल किंवा मिटकलवाडी उपळे असेल किंवा मानेगाव आणि टेंभुर्णीसारख्या अकरा ठिकाणी नवीन पाच एमव्हीचा अतिरिक्त ट्रान्सफर या गावामध्ये मंजूर केलं. नव्याने त्या ठिकाणी प्रस्ताव केलेले नवीन चार सबस्टेशन या तालुक्यामध्ये निर्माण होत आहेत. एक त्या ठिकाणी घुटीचं सबस्टेशनचा प्रस्ताव निश्चितपणे लवकरच मंजूर झालेला आहे, त्याचं काम लवकरच चालू होईल. त्या दृष्टिकोनातून सुद्धा काम करत असताना जाधववाडी बारवाडी सुद्धा मागणी अनेक दिवसापासून आहे. लोकांनी ठराव त्या ठिकाणी दिलेले आहेत. बावी या ठिकाणी मागते, अंजनगाव त्या ठिकाणी मागते, केवळचा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सोडवायचा आहे. उजनी मामध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अतिरिक्त अशा पद्धतीचं सबस्टेशन गरजेचं आहे. ह्या पाचही कामाच्या संदर्भात आदरणीय दादा सातत्याने विजेच्या संदर्भात सातत्याने पाठपुरावा करतात.
मी आपल्याला या उद्घाटनाच्या निमित्ताने एकच सांगतो, कुठलंही विकास कामाचं काम एका तासात कधी निर्माण होत नाही. एखादी पंचायत समितीची सायकल जर आणायची म्हणली तर दोन वर्षाचा कालखंड सायकल एखाद्या गरीबाला द्यायचं त्या ठिकाणी लावावा लागतो. ही तर कोट्यावधी रुपयाचा काम आहे, चार आणि दोन महिन्यात होत नसतं. आदरणीय दादांनी गेल्या चार पाच वर्ष तीस वर्षामध्ये जे पेरलेलं विकासाची कामं होती त्याचा निश्चितपणे राज्य सरकारनं त्या ठिकाणी दखल घेऊन आदरणीय दादांची सगळी कामं मंजूर करण्याचं काम निश्चितपणे राज्य सरकारनं केलेलं असल्यामुळं राज्य सरकारचं त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस, आधीच अजितदादा पवार साहेब, आपले माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे या सगळ्यांचं मनापासून या तालुक्यातली जनता आभार मानते. यामध्ये दुसरं कुठल्याही कुणाचं कारण नाही, यामध्ये राजकारण करायला कुणाला वेळ नाही आम्हाला पण, परंतु केलेल्या जे ज्यांनी काम केलं त्यांनी केलं म्हणण्याचं धाडस ज्या लोकांनी हे उद्घाटनाचा सपाटा चालू केलेला आहे, ज्याला नको वाटतंय दादांनी केलेल्याचं काम दादाला श्रेय जाऊ नये, त्यांनी एखादं नवीन काम या तालुक्यामध्ये आणून बिनधास्तपणे उद्घाटन करावं, त्या कामाला आमच्या शुभेच्छा आहेत.
कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, सोलंकरवाडी.